समीक्षा झोपली होती. तेवढ्यातच तिची सासू प्रमिलाताई तिच्या रूममध्ये येऊन तिच्या अंगावरची चादर खेचत जोरात ओरडल्या, उठ महाराणी, तुझ्या माहेरी सुद्धा तू एवढा वेळ झोपत असायचीस का? तेव्हा समीक्षा डोळे चोळत उठून बसली. रात्री तिला ताप आला होता, त्यामुळे रात्री उशिरापर्यंत ती जागीच होती. त्यामुळे आज तिला उठायला उशीर झाला होता. ती घाबरतच उठली तेव्हा तिची सासू म्हणाली, हे बघ सुनबाई, कामवाल्या बाईचा फोन आला होता, ती आज येणार नाही. रात्रीची भांडी तशीच ठेवली आहेत, ती जाऊन तू पटकन साफ करून घे. समीक्षाला त्याच वेळी जोरात शिंक आली, म्हणून तिने लगेच रुमाल आपल्या नाकावर धरला. तेव्हा तिची सासू नाक मुरडतच रूममधून बाहेर गेली. समीक्षाला तापाबरोबर सर्दीही झाली होती आणि तिचे पूर्ण अंग आखडल्या सारखे वाटत होते. ती अगदी हळू पावले टाकत किचनमध्ये आली आणि गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवले. तेवढ्यातच तिची सासू आली आणि म्हणाली, तू अजूनपर्यंत भांडी धुवायला सुरुवात केली नाहीस? तेव्हा समीक्षा म्हणाली, आई बघा ना, पाणी किती थंड आहे आणि मला खूप सर्दी झाली आहे. मी गरम पाणी करून घेते आणि नंतर भांडी धुते. तेव्हा तिची सासू रागातच म्हणाली, सुनबाई, तू गरीब घरातून आली आहेस, तुला थंड पाण्याने भांडी धुवायची सवय असेल. गपचूप थंड पाणी घे आणि भांडी धुवायला सुरुवात कर. तेव्हा समीक्षा विरोध करत म्हणाली, आई, माझ्या माहेरी आमचं खूप छोटं कुटुंब होतं, कामही जास्त नव्हते आणि जेव्हा खूप जास्त थंडी पडत असायची तेव्हा मी गरम पाणी करूनच भांडी धुत असायची, म्हणून मी गरम पाणी करूनच भांडी धुण्याचं काम करेन. प्रमिलाताई बडबड करू लागल्या की सासरी येऊन या महाराणीचे नखरे जास्तच वाढले आहेत. आता त्या पुढे काही बोलणार त्या अगोदरच त्यांचा नवरा आणि मुलगा दोघेही हॉलमध्ये पोहोचले होते. त्यामुळे त्या दोघांसमोर प्रमिलाताई काहीच बोलल्या नाहीत. त्या लगेच एकदम शांत झाल्या. त्या बाहेर हॉलमध्ये येऊन म्हणाल्या, अरे तुम्ही लोक फेरफटका मारून आलात? सुनबाई, जरा पिण्यासाठी गरम पाणी घेऊन ये, हे लोक बाहेरून फिरून आले आहेत. थोड्या वेळात समीक्षा त्या लोकांसाठी पाणी घेऊन आली. भांडी धुतल्यानंतर ती नाश्त्याची तयारी करू लागली. तेवढ्यात समीक्षाचा नवरा राहुल किचनमध्ये येऊन म्हणाला, आज कामवाली बाई सुद्धा आली नाही ना, त्यामुळे मी सुद्धा तुझी मदत करतो. तेवढ्यातच प्रमिलाताई किचनमध्ये आल्या आणि आपल्या मुलाला म्हणाल्या, बाळा, तू ऑफिसला जाण्यासाठी तयार हो, मी आहे ना, मी सुनबाईची मदत करते. एवढं बोलून प्रमिलाताई फ्रीजमधून भाज्या बाहेर काढू लागल्या. राहुल किचनमधून बाहेर गेल्याबरोबर प्रमिलाताई एक खुर्ची घेऊन तिथे बसल्या आणि सुनेला म्हणाल्या, अगं सुनबाई, पटापट हात चालव, नाहीतर ह्या लोकांना ऑफिसला जाण्यासाठी उशीर होईल. समीक्षा हैराण झाली आणि विचार करू लागली, आता राहुल माझी मदत करण्यासाठी आला होता तेव्हा आईंनी त्याला असे सांगून इथून बाहेर पाठवले की मी सुनबाईची मदत करण्यासाठी आहे ना, आणि ह्या मात्र आता आरामात बसल्या आहेत. पण ती तेव्हा काहीच बोलली नाही आणि शांतपणे पटापट नाश्ता तयार करू लागली.
जेव्हा समीक्षाचे सासरे आणि नवरा नाश्ता करण्यासाठी बसले तेव्हा समीक्षाची सासू स्वतः पराठे घेऊन त्यांना देत म्हणाली, आज नाश्ता बनवता बनवता माझी कंबर तुटून गेली आहे. सासूबाई खोटं बोलत होत्या, परंतु ही गोष्ट समीक्षाला माहीतच नव्हती. त्या दिवशी जेव्हा दुपारचे जेवण बनवू लागले तेव्हा सासूबाई किचनमध्ये आल्या आणि म्हणाल्या, आज मला माझ्या आवडीची भाजी बनवायची आहे. तू सर्व भाज्या कापून दे, फोडणी मी देणार. तेव्हा समीक्षा खुश होत म्हणाली, वाई, आज वेगळ्या टेस्टची भाजी खायला मिळेल. जेवणाच्या वेळी जेव्हा ते लोक जेवायला बसले तेव्हा समीक्षा भाजीची प्रशंसा करत म्हणाली, वाई, तुम्ही तर खूपच टेस्टी भाजी बनवली आहे. सासूबाई लगेच मोठेपणा दाखवत म्हणाल्या, काजूची ग्रेव्ही बनवली आहे मी. तसे तर तुला काय माहीत असेल की भाजीच्या ग्रेव्हीमध्ये काजू सुद्धा घालतात. तुझ्या माहेरी काजू कुठून येत असतील? आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकल्याबरोबर समीक्षाचा चेहरा उतरला. प्रत्येक बोलण्यात तिची सासू तिच्या माहेरच्या गरिबीची मस्करी करण्यास विसरायची नाही आणि याच गोष्टीचे समीक्षाला खूप वाईट वाटायचे. तिला त्रास या गोष्टीचा होत होता की सासूबाई स्वतः आपल्या मुलाचे नाते घेऊन त्यांच्या घरी आल्या होत्या आणि आता प्रत्येक गोष्टीमध्ये तिच्या माहेरच्या आर्थिक स्थितीविषयी काही ना काही ऐकवत असायच्या. एक दिवस डिनर केल्यानंतर सर्व म्हणू लागले की आज बदामाचे दूध बनव. तेव्हा समीक्षा किचनमध्ये जाऊन बदाम घालून दूध बनवण्याची तयारी करू लागली. तेवढ्यातच पाठीमागून तिच्या सासूबाई किचनमध्ये आल्या आणि म्हणू लागल्या, सुनबाई, हे बदाम दूध फक्त आमच्या कुटुंबासाठी आहे, तुझ्यासाठी नाही. तू तर तुझ्या माहेरी कधी बदाम पाहिले सुद्धा नसशील. तेव्हा समीक्षा थोडी रागातच म्हणाली, आई, तसेही मला बदाम दूध आवडत नाही, त्यामुळे मी माझ्यासाठी बनवतच नाही. तेव्हा समीक्षाची सासू तोंड वाकडं करत म्हणाली, आवडत नाही तर असं बोलत आहे जणू काही हिच्या घरी बदामाचे झाडच लागले होते. जर लहानपणापासूनच एखादी गोष्ट खाल्लीच नसेल तर ती आवडणार तरी कशी? एवढं बोलून सासूबाई आपल्या साडीचा पदर हलवत किचनमधून बाहेर गेल्या. आता मात्र समीक्षाला खूप राग आला होता. रात्रीच्या एकांतामध्ये जेव्हा राहुल तिच्याजवळ येऊ लागला तेव्हा ती म्हणाली, राहुल ऐक ना, मला तुझ्याबरोबर खूप महत्वाचं बोलायचं आहे. राहुलने लगेच तिला आपल्या जवळ ओढली आणि म्हणाला, बोलणे तर नंतर करू, अगोदर मला थोडं प्रेम तर करू दे. समीक्षा म्हणाली, नाही राहुल, मला आत्ताच बोलायचं आहे. आई नेहमीच माझ्या माहेरच्या आर्थिक परिस्थितीमुळे मला काही ना काही ऐकवत असतात. आता माझ्या माहेरची आर्थिक परिस्थिती गरीब आहे तर त्यात माझी काय चूक आहे? तेव्हा राहुल थोडा उदास झाला. त्याच्या हाताची पकड थोडी सैल झाली. मग तो बेडवरून उठला आणि हलक्या पावलांनी खिडकीजवळ जाऊन उभा राहिला आणि उंच आकाशात काहीतरी निहाळू लागला.
समीक्षाला हे पाहून खूप विचित्र वाटले की तो एकदम शांत झाला आहे, म्हणून ती सुद्धा उठून त्याच्या जवळ आली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, राहुल, काय झालं आहे? तू एवढा उदास का झाला आहेस? मी काही चुकीचं म्हणाली का? राहुल तिच्याकडे वळला तेव्हा समीक्षा हादरली, कारण राहुलच्या डोळ्यात अश्रू आले होते. तो म्हणाला, समीक्षा, जे काही तुझ्या सोबत होत आहे ना ते माझ्यामुळेच होत आहे. मला माफ कर समीक्षा, मला नीट चालता येत नाही. माझा पाय थोडा वाकडा आहे. कदाचित माझ्या ह्या कमतरतेची शिक्षा तुला मिळत आहे. खरं तर माझे कोणत्याच मुलीसोबत लग्न ठरत नव्हते, म्हणूनच आई अशा कुटुंबाच्या शोधात होती जिथे मुलगी आणि तिचं कुटुंब मला नाकारू शकणार नाही, आणि तिचा शोध तुझ्यापर्यंत येऊन संपला. पण आईने स्वतः पुढाकार घेऊन हे नातं आणलं होतं, मग ती आता तुला का ऐकवत आहे? मी आईशी बोलेन, मला माफ कर समीक्षा, माझ्यामुळेच तुला चांगला मुलगा मिळाला नाही, नाहीतर तुला सुद्धा एक चांगला जीवनसाथी मिळाला असता आणि त्यासोबतच चांगले कुटुंब सुद्धा मिळाले असते. त्यामुळे तुला कोणीही टोमणे सुद्धा मारले नसते. राहुलच्या अशा बोलण्याने समीक्षाला खूपच वाईट वाटले, म्हणून तिने लगेचच राहुलच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाली, मला तुझं मन दुखवायचं नव्हतं. मला तर तुझ्यासारखा जीवनसाथी मिळाल्यामुळे माझं जीवन धन्य झालं आहे. तू माझ्यावर एवढं प्रेम करतोस, त्यामुळे त्या प्रेमापुढे मला तुझ्यामधील कोणतीच कमी दिसत नाही. मी फक्त आईच्या वागण्याने दुःखी आहे. एवढं बोलून समीक्षाने राहुलला घट्ट मिठी मारली. राहुलला सुद्धा खूप वाईट वाटत होते की एक वेळ त्याला कोणती मुलगी मिळत नव्हती आणि आता समीक्षाच्या रूपात त्याला चांगली बायको मिळाली होती, तरीही आई सतत तिला टोमणे का मारत होती? दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलने आपल्या आईबरोबर बोलणे केले, तेव्हा त्याची आई रागातच म्हणाली, एक तर तुझं लग्न होत नव्हतं, मी पुढाकार घेऊन तुझं लग्न करून दिलं आणि आता तू तुझ्या बायकोचं ऐकून मलाच बोलत आहेस. मला फक्त तुझी बायको नको होती, तर मला या घरासाठी सून सुद्धा हवी होती आणि माझं एकच स्वप्न होतं की माझी सून नेहमी माझ्या दबावात राहायला हवी. आता मोठ्या नशिबाने मला अशी सून मिळाली आहे जी आयुष्यभर माझ्या दबावात राहू शकते, तर तुला काय अडचण आहे? एवढं बोलून राहुलची आई तिथून निघून गेली. तेव्हा राहुल खूपच दुःखी झाला आणि तो विचार करू लागला की आईच्या विचारांमध्ये बदल कसा घडवून आणायचा. इकडे किचनमध्ये काम करणाऱ्या समीक्षाने सुद्धा त्यांचे सर्व बोलणे ऐकले होते आणि तिने आता विचार केला होता की सासूबाईंना अद्दल घडवावीच लागेल. मी गरीब कुटुंबामधून आली आहे याचा अर्थ असा नाही की आयुष्यभर आई मला त्यांच्या दबावात ठेवतील. पुढच्याच आठवड्यामध्ये सासूबाईंचा वाढदिवस होता. त्या दिवशी सकाळपासूनच घरात जोरदार तयारी चालू होती. प्रमिलाताईंनी खूप मोठ्या पार्टीचं आयोजन केलं होतं, त्यामुळे सकाळपासूनच त्यांनी आपल्या सुनेला घरातील कामांमध्ये जुंपली होती.
संध्याकाळ होता होता सर्व तयारी पूर्ण झाली होती. बाहेरून स्वयंपाकी येऊन जेवण बनवत होते. तेव्हा प्रमिलाताई म्हणाल्या, जा सुनबाई, कोणती तरी चांगली साडी नेसून तयार होऊन ये आणि काही लागले तर मला सांग. हे काही दागिने ठेवले आहेत ते घालून पटकन तयार होऊन ये. समीक्षा दीर्घ श्वास घेत खोलीत गेली. तिच्या सासूने तिचे सर्व दागिने स्वतःजवळच ठेवले होते आणि ते समीक्षाला कधीही घालू दिले नाहीत. पण आज तिच्या स्वतःच्या वाढदिवसाची पार्टी होती म्हणून सासूबाई समीक्षाला आज काही दागिने घालण्यासाठी देत होत्या. थोड्या वेळाने समीक्षा साध्या साडीत हलकासा मेकअप करून रूमच्या बाहेर आली. समीक्षाला अशी पाहिल्याबरोबर सासूला खूपच राग आला. तेव्हा घरात काही पाहुणे सुद्धा आले होते म्हणून सासूबाईंनी लगेचच समीक्षाचा हात पकडला आणि तिला खेचतच रूममध्ये घेऊन गेल्या. आपल्या बायकोला एवढी रागवलेली पाहिल्याबरोबर प्रमिलाताईंचा नवरा रामेश्वर राव सुद्धा त्यांच्या मागे मागे रूममध्ये गेले. तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांची बायको सुनेला खूप वाईट साईट बोलून तिच्यावर ओरडत होती. त्या म्हणत होत्या की तू गरीब कुटुंबामधून आली आहेस हे माहीत आहे, परंतु तुझी गरिबी इथे दाखवण्याची काय गरज आहे? तू गपचूप चांगली साडी नेस आणि मी दिलेले दागिने घालून तयार होऊन बाहेर ये, नाहीतर लोक काय म्हणतील, आम्ही कुठल्या गरीब कुटुंबामधून सून घेऊन आलो आहोत. पण आज समीक्षा शांत राहिली नाही. ती म्हणाली, आई, मला माहीत आहे की मी एक गरीब कुटुंबामधून आली आहे आणि आज तुम्हाला मी हे सुद्धा सांगते की मी आज सुद्धा गरीबच आहे. हो आई, खरंच लग्न होऊन मी एका श्रीमंत कुटुंबाची सून बनली आहे, तरी सुद्धा मी गरीबच आहे, कारण तुम्ही सतत प्रत्येक बोलण्यात माझ्या माहेरच्या गरिबीची मस्करी करत असता, मला टोमणे मारत असता, माझ्या खाण्यापिण्याच्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देता. खरंच असं करणं योग्य आहे का? मी किंवा माझ्या कुटुंबातील कोणी तुम्हाला सांगितले नव्हते की तुम्ही गरीब कुटुंबातील मुलीला तुमची सून बनवा, ही तुमची मर्जी होती. तरी सुद्धा आज तुम्ही मला काय ऐकवत असता? लोकांना सुद्धा पाहू द्या की मी गरीब कुटुंबामधून आली आहे. तुम्ही लग्नात मला घातलेले दागिने सुद्धा स्वतःकडे ठेवले आहेत, ते मला कधीच तुम्ही घालायला देत नाही. तुम्ही मला नेहमी हेच ऐकवता की ते दागिने तुझ्याकडून सांभाळले जाऊ शकत नाहीत, कारण पूर्ण आयुष्यामध्ये मी एवढे दागिने कधीच पाहिले नाहीत. मग आज तरी तुम्ही मला दागिने का घालायला देत आहात? ते सुद्धा तुमच्याकडेच ठेवा. कदाचित आज सुद्धा मी हे दागिने सांभाळू शकत नाही. एवढं बोलून समीक्षा रडू लागली. आता प्रमिलाताई तिला अजून ओरडणार तेवढ्यातच पाठीमागून रामेश्वरराव म्हणाले, हे सर्व काय चालू आहे? तू सुनेला तिच्या माहेरच्या आर्थिक परिस्थितीमुळे ऐकवतेस आणि आम्हाला तर काही माहीतच नव्हते. नवऱ्याला पाठीमागे उभा असलेला पाहून प्रमिलाताई गोंधळून गेल्या होत्या. रामेश्वरराव रागातच म्हणाले, आत्ताच्या आत्ता सुनबाईला तिचे सर्व दागिने परत कर आणि सुनबाई तू चांगल्या प्रकारे तयार होऊन बाहेर ये. आणि प्रमिला खबरदार, आजपासून तू तिला तिच्या माहेरच्या परिस्थितीवरून काही बोललीस तर गाठ माझ्याशी आहे, कारण ती आता माझ्या घरची सून आहे, त्यामुळे तिची आर्थिक परिस्थिती आता माझ्या आर्थिक परिस्थितीबरोबर जोडली आहे. मग रामेश्वरराव प्रमिलाताईंकडे पाहत म्हणाले, तू तुझ्या मुलाचं लग्न किती मुश्किलीने करून दिलं आहेस, तरी सुद्धा तुला तुझ्या सुनेची कदर नाही. जर तू तुझ्या वागण्यात बदल केला नाहीस तर मी माझ्या सुनेला आणि मुलाला घेऊन वेगळा होईल.
आम्ही सर्वजण फार्म हाऊस मधल्या बंगल्यावर राहायला जाऊ. मग तू एकटीच राहा तुझी तिजोरी सांभाळत. एवढं बोलून रामेश्वरराव रूम मधून बाहेर पडले. आपल्या नवऱ्याचे असे बोलणे ऐकल्याबरोबर प्रमिलाताई भीतीने थरथर कापू लागल्या होत्या. त्यांनी लगेचच आपल्या सुनेचे सर्व दागिने आणून तिच्या बेडवर ठेवले आणि म्हणाल्या, तुला तुझे सर्व दागिने हवे होते तर सरळ सरळ मला सांगायचे ना, एवढा तमाशा करण्याची काय गरज होती? आता लवकर तयार होऊन बाहेर ये आणि तमाशा करण्याची काहीच गरज नाही. आज माझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याचे बोल मला ऐकावे लागले. एवढं बोलून त्या रागातच रूम बाहेर गेल्या. आता समीक्षा मोकळ्या मनाने तयार झाली तर दागिने तिने आपल्या कपाटामध्ये लॉक करून ठेवले. आज ती खूपच खुश होती, कारण तिला तिचे दागिने तर मिळालेच होते आणि सोबतच तिला समजले होते की तिचे सासरे तिच्या सोबत आहेत. जेव्हा समीक्षा बाहेर आली तेव्हा सर्वजण तिच्या सौंदर्याची प्रशंसा करू लागले. आज तिची सासू सुद्धा तिला टोमणे मारत नव्हती. त्या दिवसानंतर कितीतरी दिवस भले सासूचा चेहरा रागाने फुललेला होता, परंतु तिच्यामध्ये एवढं परिवर्तन तर नक्कीच झाले होते की ती आता समीक्षाला तिच्या माहेरच्या आर्थिक परिस्थितीवरून काहीच बोलत नव्हती. कारण तिच्या सासूला समजले होते की गोष्ट जर वाढली तर आपला नवरा, सून आणि मुलगा आपल्यापासून वेगळे होतील आणि आपल्याला एकटीलाच राहावे लागेल. समीक्षाच्या मनाला सुद्धा आता शांती मिळाली होती, कारण कोणीच आता तिच्या माहेरची मस्करी करत नव्हता. मित्रांनो, घरातील सुनेच्या माहेरची आर्थिक परिस्थिती कशीही असली तरी सासरी आल्यानंतर सासरच्या आर्थिक परिस्थितीनुसार तिला ओळख देणे गरजेचं आहे. या उलट तिच्या माहेरची आर्थिक परिस्थिती पाहून तिला टोमणे मारले किंवा तिच्या माहेरची परिस्थिती गरीबच आहे म्हणून तिची मस्करी करणे हे चुकीचं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.